नमस्कार, मी मनीषा जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. सैनिकांच्या अडचणी सोडविण्यासाठी मार्गदर्शन सेमिनारचं आयोजन. रविवार दिनांक 25 ऑगस्ट 2024 रोजी राळेगण सिद्धी येथे आदरणीय पद्मभूषण डॉक्टर अण्णा हजारे यांच्या अध्यक्षतेखाली सैनिकांचे मार्गदर्शन सेमिनार आयोजित करण्यात आलं. या कार्यक्रमात आर्म्ड सेंटर अहमदनगरचे record officer colonel SK. Mahapatra आणि त्यांचे सहकारी निवृत्त ले कर्नल साहेबराव शेळके, सुभेदार मेजर मारुती पोटघन, दादा पठारे, बाळासाहेब नवले तसंच पारनेर तालुक्यातील आजी माजी संघटनचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सैनिकांना मार्गदर्शन पुस्तकाचेही वाटप करण्यात आलं. मुख्य रेकॉर्ड ऑफिसरने सैनिकांना निवृत्तीच्या वेळी दिल्या जाणाऱ्या सुविधांची सविस्तर माहिती दिली. निवृत्त ले कर्नल साहेबराव शेळके यांनी आपले विचार मांडताना सैनिकांनी देश सेवेनंतर समाजसेवेत आपले योगदान द्यावं असं आवाहन केलं. ते म्हणाले की सैनिकांची आणि त्यांच्या परिवाराची कामं करण्यासाठी मी माझ्या गावात सैनिक सहाय्यता केंद्राची स्थापना केली असून सर्व प्रकारची कामं तेथून केली जातात. आपले मनोगत व्यक्त करताना आदरणीय अण्णा हजारे यांनी आर्म्ड रेकॉर्ड ऑफिस अहमदनगर तसेच सैनिक सहाय्यता केंद्र नारायण गव्हाण मार्फत केले जाणाऱ्या कामांविषयी समाधान व्यक्त केलं. तसेच सैनिकांनी सेवानिवृत्तीनंतर गाव पातळीवर लक्ष केंद्रित करण्याचं आवाहन केलं. राष्ट्रगीतानं सेमिनारची सांगता झाली. त्यानंतर स्नेहभोजनाचा कार्यक्रम पार पडला.